नमस्कार, मी रमेश राठोड, Growindigo प्रतिनिधी, यवतमाळ जिल्हा. <clears throat> आज आपण आलो आहे कासोळा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ येथील शेतकरी अरविंद उत्तम चव्हाण यांच्या शेतामध्ये. यांनी Growindigo या कंपनीचं Grow Max हे उत्पादन आपल्या भुईमुंग या क्षेत्रामध्ये वापरलेलं आहे. तर आपण जाणून घेऊया अरविंद भाऊकडून की Grow Max याचा त्यांना काय वाटतो. नमस्कार भाऊ, आपला परिचय सांगा.
नमस्कार सर. अरविंद उत्तम चव्हाण, राहणार कासोळा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ.
हां, तर अरविंद भाऊ, आपण जे Grow Max हे आपण भुईमुगावर वापरलेलं आहे, याचं प्रमाण किती वापरलं आणि किती दोन वेळेस जे स्प्रे घेतलं किती दिवसाच्या फरकामध्ये घेतलं आणि याचा तुम्हाला फरक काय वाटलं?
बोला सर. हो सर. सर, आम्ही Grow Max हा फवारणी 10 मिली प्रतिपंपाने वापरला आणि ह्या फवारणीमुळे आम्ही पहिली फवारणी आमची झाली 15 दिवस आधी आणि ह्या फवारणीमुळे आमचं आर्या बी जमीन वाढल्या, संख्या वाढली.
आऱ्याची संख्या.
नंतर शेंगा पण थोडं दुसऱ्या फवारणीला शेंगा थोडी साईज वाढली शेंगामध्ये आणि आपलं प्लॉट जे आहे जोमदार वाढलं, पण हिरवगार झालं आणि प्लॉट दिसायला बी सुटसुटीत आहे आणि जबरदस्त प्लॉट आमच्या या फवारणीमुळे जमलेला आहे आमचा प्लॉट.
म्हणजे Grow Max वापरल्यामुळं आपल्या एकंदरीत उत्पन्नामध्ये तुम्हाला काय असं अपेक्षा आहे, म्हणजे काय वाढ होईल असं वाटतं?
आमचा प्लॉट शेंगाची साईज वाढल्यामुळे आम्हाला तर उत्पादनात वाढ मिळेल अशी अपेक्षा आहे आमची.
अपेक्षा आहे.
हा.
तर <clears throat> नमस्कार, आणि मी सर्व शेतकऱ्यांना एक आवाहन करू शकतो की त्यांना आपल्या भुईमुंग पीक असो या कपाशी, सोयाबीन कोणतंही पीक असो, त्या पिकावर जेव्हा फ्लॉवरिंग स्टेजमध्ये असते तर Grow Max या उत्पादनाची अवश्य फवारणी करा आणि आपल्या उत्पादनामध्ये अधिक भर वाढवा.